आमच्या आजोबापासनं ही आमची तिसरी पिढी आहे. आम्ही प प्रत्येक वेळेस तिथूनच बी घेतो, Prerana Beej Bhandarमधूनच. मका असू द्या, उडीद असू द्या, तुरी असू द्या, काय बाकी सगळंच बी. आतापर्यंत जेवढी पीक आहे ती सगळं बी बियाणं Prerana Beej Bhandarमधून अगदी खात्रीशीर घेतो. शेतकऱ्यांसाठी हक्काचं दुकान म्हणलं तर Prerana Beej Bhandar. Prerana Beej Bhandarचा मी शेतकरी असल्यामुळं मी अगदी समाधानी आहे, सुखी आहे. मित्रांनो, मी शेतकरी प्रेरणाचा, माझं नाव चरण गायकवाड, राहणार ओजेवाडी, तालुका पंढरपूर. माझं या ठिकाणी तीन एकर क्षेत्र आहे. ह्या क्षेत्रावर तुम्ही बघू शकताय तुरीची व उडदाची लागवड केलेली आहे आणि हे बी बियाणं आम्ही Prerana Beej Bhandarमधून घेतलं होतं. अं, Prerana Beej Bhandarमधून जशी माहिती मिळाली त्या पद्धतीनं आम्ही उडीद पेरलेला आहे, घरच्या ट्रॅक्टरद्वारेच पेरलेला आहे आणि सतरा जूनची ही पेरणी आहे. अं, ह्याचं या पेरणीचं अंतर चौदा इंच, दोन ओळीतील अंतर चौदा इंच व दोन बियातील अंतर दोन इंच या पद्धतीनं याची लागवड केलेली आहे. आणि तुरीचं अंतर पण चौदा इंच आहे उडीदासोबत आणि दोन तुरीच्या बियामधील अंतर सहा इंच आहे. Prerana Beej Bhandarच्या मार्गदर्शनाखाली अ, पेरल्यानंतर एक तणनाशक मारलं, त्यानंतर एकवीस दिवसांनी एक तणनाशक मारलं, नंतर त्यांच्याच मार्गदर्शनाने आळीचा एक फवारा घेतला, त्यानंतर एक फवारा फुटव्यासाठी झाला आणि शेवटचा फवारा होता तो कळी सेटिंगसाठी मारलेला होता. त्यावर पूर्णपणे आता प्लॉट पूर्ण पार पडलेला आहे. या उडदाचा आजचा बासष्टावा दिवस आहे आणि अजून बारा दहा ते बारा दिवसांनी याची हार्वेस्टिंग होणार आहे. आणि याची क्वालिटी म्हणलं तर या शेंगाची क्वालिटी एकदम खास आहे, दाणं वगैरे मोठा आहे, हो तुम्ही बघू शकताय. दाण्यांची साईज एकदम बाकी बियापेक्षा मोठी आहे आणि शेंगांची संख्या पण जास्त आहे. प्रत्येक झाडाला तुम्ही बघू शकता शेंगाही भरपूर आहे त्या. आणि याला सगळं मार्गदर्शन Prerana Beej Bhandar यांचं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अळीचा प्रादुर्भाव जास्त आपल्याला आढळला नाही. प्रत्येक स्प्रे वेळोवेळी घेत गेलो, त्यामुळे एवढी फारशी अशी काय अडचण आली नाही. ते फक्त बी बी देऊनच थांबत नाही, ते प्रत्येक वेळेस आपण शेतात असो नसो त्यांची येऊन व्हिजिट करून आपल्याला फोन करून येऊन जाते ती. शेतकऱ्यांसाठी हक्काचं दुकान म्हणलं तर Prerana Beej Bhandar. हे आमच्या आजोबापासनं ही आमची तिसरी पिढी आहे. आम्ही प प्रत्येक वेळेस तिथूनच बी घेतो Prerana Beej Bhandarमधूनच. मका असू द्या, उडीद असू द्या, तुरी असू द्या, काय बाकी सगळंच बी, भुईमूग, कांदा. आतापर्यंत जेवढी पिकं झाली तुरीचं आणि उडदाचं पहिल्यांदाच ह्या वर्षी आहे, पण बाकी आतापर्यंत जेवढी पिकं आहे ती सगळं बी बियाणं Prerana Beej Bhandarमधून अगदी खात्रीशीर घेतो. खरं सांगायचं झालं तर मित्रांनो, तिथले दर अगदी व्यवस्थित आहेत आणि जेवढ्याची गरज आहे तेवढेच औषधं दिली जातात. जास्त बाकीचा खर्च जास्त काही केला जात नाही आणि एकदम आमचा कमी खर्चावर हा प्लॉट पार पडलेला आहे. Prerana Beej Bhandarचा मी शेतकरी असल्यामुळं मी अगदी समाधानी आहे, सुखी आहे. माझी सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे, पेरणी कुठलीही असो प्रत्येक बी बिया तिथून Prerana Beej Bhandarमधून घ्या आणि चांगलं घमघमीत यश मिळवा. धन्यवाद.